तर नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे 1 वाजलेले. तर आज माझ्यावर आज आमच्या मानेरच्या शेताकडं जायचे आम्हाला, मला जायचे. तर मला सांगितलं आहे वांद्रा हुसकायला, वांद्रा हुसकायची पाळी आले माझ्यावर. तिकडं आम्ही हरभरा वगैरे काय काय लावलेलं आहे ना, त्याच्यामुळे त्या वांद्रा येतात. ते वांद्रा हुसकायला मी चाललो आहे आज. तर तुम्ही बघत राहा. तुम्हाला मी आज जो आमचं शेत आहे ते शेत आहे ना आमचं डायरेक्ट डोंगराच्या म्हणजे कोपऱ्याला आहे, डायरेक्ट कड्यात. इकूनही डोंगर तिकूनही डोंगर आणि मध्येच शेत आहे. त्या शेतामध्ये आम्ही हरभरा, वाटाणा, वाल पेरलेला आहे. तर आता अजून कावळे ना, त्याच्यामुळे त्या वांद्रा येतात. मग वांद्रा उचकायला आम्हाला आज मेव दुटी लागली, म्हणून मग मी चाललो आहे. तर हा रस्ता आहे, हा मानेरला जातो आहे. हा रस्ता इकडं हा वारगुशला जातो आहे. आणि जो हा इकडं वरचा रस्ता आहे, ह्या रस्त्याने ह्या खडी टाकली, अजून कच्चाच रस्ता आहे. या रस्त्याने मला आता वर जायचे म्हणजे वांद्रा उचकायला. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. तिकडं जाऊन वांद्रा असते तर मी वांद्रा पण दाखवतो आणि तुम्हाला आजूबाजूचा सगळा जो डोंगर आहे तो डोंगर, पवनचक्की सगळंच दाखवतो. तर व्हिडिओ बघत राहा. चला तर मग आता निघतो. लय वांद्रा 3-4च्या दरम्यान वांद्रा येते ती, उन्हात नाही येते, पण आता 3-4 वाजलं का त्या डोंगरावरून खाली उतरत उतरत वालात येऊन बसत आहे. मग ते वाल बिल खाऊन घेते ती हरभरा बिरभरा. म्हणून तर मग चालू आहे आज माझ्यावर ड्युटी आहे ना, मग मी चाललो आहे. व्हिडिओ बघत राहा. आता मी पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो सगळं. बरं, नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मी पोहोचलो आता दरेवाडीला. ह्या दरेवाडीला हा आमचं शेत आहे इकडं. तर तो समोरचा जो डोंगर दिसतोय ना, त्या डोंगराच्या म्हणजे कडेलाच एकदम तिथं आमचं शेत आहे. तिथं आम्ही आता वांद्रा उचकायला चाललो आहे. तर आज माझ्या ड्युटीला आले. बघा किती अतिशय सुंदर असा हा निसर्ग आहे आमच्या म्हणजे शेताच्या परिसरात. आता ही दरेवाडी लागली. हा आता असाच रस्ता हो जाईल हा सरळ, मग तिकडं डायरेक्ट तिकडं वर रस्ताच नाही. मग तिकडं एक वाव, तिकडं आमचं शेत आहे, ते शेवटचा डोंगर आहे ना त्याच्या तिथं कोपऱ्यालाच. तर तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो वांद्रे कशा कुठं किती लई वांद्रे ते. आता ह्या वर्षी एवढं वांद्रे आहेत ना, तर 40-40 वांद्रांचे टोळे मित्रांनो, ऐकतच नाही. आणि हां, एक पवनचक्क्या आमच्या डोंगराला पवनचक्क्या बघा, पवनचक्क्या पण तुम्हाला दाखवतो. दिसल्या का पवनचक्क्या? त्या बा पवनचक्क्या तिथं, त्या पवनचक्क्यात ना, हां ते तिकडून रस्ता आहे, इकडून काय रस्ता नाही आहे तिकडं जायला, त्याच्यामुळे. तर चला मित्रांनो, निघतो आता, मी तुम्हाला दाखवतो सगळं.
चला मग मित्रांनो, चाललो आहे आता मी. तर आता मी जातो आणि तुम्हाला वांदरं बिंदरं दाखवतो नाही का, सगळा डोंगर. पाणी पण आहे मित्रांनो इथे, गुरांना इथेच पाणी पाजतात आणि इथं दरेवाडीचे. तर नमस्कार मित्रांनो, आता मी पोहोचलो इथपर्यंतच गाडी येते, त्याच्यामुळे आता इथून पाय पाय जायला लागेल. आणि वर जे राहते ना वर, वर तिकडे वर अजूनही वरती इथपर्यंत आलो आहे ना, एवढं डोंगर आहे, पण इथूनही वरती आमचं अजून शेत आहे, म्हणजे डायरेक्ट डोंगराच्या कड्याला. तर तिथं चाललो आहे आता, तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, ह्या शेताकडं आम्ही ना लई दिवसानं येतो आहे. लई दिवसानं म्हणजे आता कटाणाच्या वेळेस आणि नंतर भाताच्या वेळेस, तसं काय आम्ही येतच नाही. लई लांब आहे ना, त्याच्यामुळं काही इकडे यायलाच जमत नाही. आणि कंटाळा पण, कंटाळा याचा म्हणजे लईच लांब आहे, तरी आमच्या घरापासून आहे ना तरी 8 ते 9 किलो, 9 ते 10 किलोमीटर असेल. तर आता मी चाललो आहे, तुम्हाला दाखवतो मी काय काय वाटाणा हरभरा टाकला आहे ते. वांदरे आहेत, असतील तर तिथे असेल कोणतरी राखण, नसला तर मग आलोच आहे मी नाही का आज. मित्रांनो, हे आमचं शेत, इथं आम्ही हरभरा, वाटाणा, गहू पेरलं आहे. हां हां, वाल बिल सगळं आहे. तर हा अतिशय डोंगराच्या कानाकोपऱ्यात वरती वरती तिकडं दिसते, तिकडं ढोला आहे, ढोला म्हणून त्याच्या साईडला तिकडं वारगुशी गाव आहे लगेच. हा बघा, अतिशय पहा, हा आमचा इथून खाली सगळं म्हणजे जुरा लागला, इकडून जुऱ्यात लई वांदरं राहतात इकडं, सगळे हे वावरत इकडं लई मोठमोठे. तिकडं मानेरे गाव आहे, तिकडं त्या डोंगराच्या ते पलीकडं तिकडं मानेरे गाव. तसं हे सगळं. आणि इकडे वरती तुम्हाला दाखवतो, थांबा. तर अशा प्रकारचं आमचं शेतच खूप दऱ्याखोऱ्यात आहे. तर इकडं वरती दिसतं का तिकडं पवनचक्क्या, तिकडं पवनचक्क्या ती तिकडून म्हणजे सगळ्यात शेवटला आमचं शेत आहे, हे वावर आहे. इकडं वरती सगळं मग जुऱ्यानं आमचं सगळं शेत आहे. वावर खूप मोठं आहे इकडं. खूप मोठं वावर आहे मित्रांनो. तो कलमी आंबे, तो कलमी आंबे ना माझ्या म्हणजे आजोबांनी लावला आहे. तर त्या आंब्याला लई आंबे येत होती, अतिशय गोड आहे आणि खूप, काय म्हणते ते, खूप रसाळ पण आहे आणि लई मध्ये म्हणजे त्याचे लई आंबे खायला भेटत आहेत. चला तर मित्रांनो, ही सांड आहे. सांडीवरून आता इथून रस्ता नसेल नाही रे, हा वळ येतो इथं. वळ इथून आहे असं, हे इकडून वळ आला का वळ इथून पाणी बिणी सांडीवरून पाणी तिकडून तसा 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 डायरेक्ट मोठा वळ आहे. हा मोठा वळ खाली जातो डायरेक्ट कुठं प्रवरा नदीला मिळायला तिकडं जातोय. तर मग आता चला, आज काय मित्रांनो, आज काय वांदरं आले नाही, कुठंच दिसत नाही. चारही बाजूला पाहिले पण कुठंच वांदरं नाही आहेत. बरं झाला नेमकी मी आज आलतो आणि आज नेमकी वांदरं नाही आहेत. मग आता जातो घरी, 4 वाजलेत, मलाही जायचे थोडा बाहेर, त्याच्यामुळं मग जातो घरी नाही का आता. तर मित्रांनो, आता आज काय वांदरा बिंद्रा काहीच नाही, त्याच्यामुळं आज मी ड्युटी होती पण काही वांदरच नाही आले. मग आता जातो घरी नाही का. आणि इथून लई टाईम लागत आहे घरी जायला. 4, 9-10 किलोमीटर, 7-8 किलोमीटर आहे ना इथून आमच्या शेतापासून. एक हे मानेचं शेत आहे आणि तिकडं आम्ही राहतो ते आंबेवंगनला, तिकडं शेत आहे. चला तर मग आज काय वांदरं नाही आली, तुम्हाला दाखवले असती मज्जा लई. पार हे डोंगर आहे ना, हा डोंगराच्या दगडा घेऊन, दगडा कुत्री घेऊन आम्ही पार वांदरा हुसकाय जातोय तिकडे. ती वेगळीच मजा आहे मित्रांनो. जीवनात सगळ्याच प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला लागतोय, त्याच्यामुळं त्या पण क्षणाचा आनंद आम्ही घेतोय. आम्ही लहान लहान होतो तेव्हा इकडं हिरडं विरडं येचायला जायचो, पण आता नाही याच्यात, आता इकडं येतच नाही आम्ही. हा गेलो तिकडं राहत, असं इकडं काही आलोच नाही. तर नमस्कार मित्रांनो, आता मी घरी चाललो आहे. घरी जाता जाता इथे वाटेतच शेळ्या भेटल्यात. तर ह्या शेळ्या पाला खातात ते. आता 1-2 महिना फक्त यांना पाला खायला भेटेल. त्यानंतर उन्हाळा लागला का पाला बिला काहीच राहत नाही, सगळेच मग असेच फिरवायला लागतात रानामधून. तर आता त्या सादल्याच्या पाला खाऊ राहिले ते. तर इथून खाली गेल्यानंतर आता इकडं मानेरे गाव आहे. तर आता हे या आंबादारा, याला म्हणतात आंबादारा. हा आंबादाराचा सगळा सीन आहे. त्यानंतर सूर्य मावळण्याची पण वेळ झाली, त्याच्यामुळे आता घरी जाण्याची वेळ झाली. आता जाऊया घरी आपण. मित्रांनो, आता दरेवाडी उतरून मी खाली आलो आहे. दरेवाडीचा दस होता तो उतरून खाली आलो आहे. आता मी घरी चाललो आहे, पण वाटेतच मला हे कळसुबाईचं छोटंसं मंदिर दिसलं. त्यामुळे आता हे मंदिराचं मी इथं कळसुबाईचं दर्शन घेतो आणि मग घरी जातो नाही का. तर आपले आदिवासी कुलदैवत आई कळसुबाई माता इथं वसलेली आहे. या कळसुबाई मातेचं मी दर्शन घेतो आणि मग पुढचा प्रवास घरी जातो नाही का. चला तर मग दर्शन घेऊया.
चला तर मित्रांनो, आता कळसुबाईचं दर्शन घेतलंय आपण. मित्रांनो, हे कळसुबाईचं छोटं मंदिर आहे इथं. इथं आपण दर्शन, मी दर्शन घेतलं आता. आता इथं म्हणजे आई कळसुबाई माता ही गडावर जाता जाता इथं विश्रांतीसाठी थांबली होती, त्यामुळे इथं हे छोटंसं तिचं मंदिर बांधण्यात आलं होतं. तर तिकडे दिसते ती जलजीवनची टाकी आहे ती आमच्या गावची, खूप मोठी आहे, अतिशय लई मोठी आहे ती. म्हणजे तिच्या पाणी आता आमच्या गावाला इकडं येईल. चला तर मित्रांनो, आता निघतो मग. तर नमस्कार मित्रांनो, आता मी शेताकडून घरी चाललोय. तर घरी जाता जाता हे शाळेचे मुलं भेटले, त्यांना पण गाडीवर टाकून घेतले. आता ते पण माझ्या घराच्या शेजारीच राहतात ना, त्यांनाही गाडीवर टाकलं आणि आता चाललोय. अरे चला चला, रस्ताच लय खराब आहे मित्रांनो, त्याच्यामुळं मग कसं आहे, गाडी एकदम हळूहळू चालवायला लागते. कितवीला रे तुम्ही? नवी. एक नववीला, एक सहावीला आहे मित्रांनो. शाळेत त्यांनी दररोज ते 3 ते 3 एक किलोमीटर पायी चालत जावं लागतंय. दररोज येऊन जाऊन करतात ना? बरं, दररोज येऊन जाऊन करतात ते. त्याच्यामुळं आज 4 वाजता शाळा सुटली, ते चालत आता घरी नाही. हां, हां, हां. बरं. चला तर मित्रांनो, आता आमचं घर पण आलंय जवळ. हा व्हिडिओ. धन्यवाद.